नमस्कार. नारळ फोडून तर खवायचं टेन्शन येत असेल तर असा नारळ हा गॅसवरती फिरून घ्या आणि एक ते दोन मिनिटांमध्येच नारळ असा पांढरा शुभ्र हा नारळ आणि डेसिकेटेड कोकोनट आपण सहज तयार करून घेऊ शकतो. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी ह्या ठिकाणी एक नारळ घेतलेला आहे, नारळाच्या शेंड्या काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर काय करायचं, गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती असा हा नारळ ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही तर कमीच ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच अशा प्रकारे हा नारळ फिरून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व बाजूंनी हा जो नारळ आहे हा शेकला जाईल अशा प्रकारे. तर ही जी ट्रिक आहे मैत्रिणींनो नारळ फोडायची, ही एकदम न्यू आहे आणि अतिशय सोपी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर का एक वेळेस डेसिकेटेड कोकोनट आणि खवलेला तयार केला तर नेहमीच अशीच ही पद्धत वापराल नारळ फोडण्यासाठी. जास्त वेळही लागत नाही आणि अगदी झटपट होऊन आपले सर्व कामं पटकन होतात. तुम्ही पाहू शकतात आपल्याला हा जास्त वेळही नारळ शेकायचा नाही, तर फक्त एक ते दीड मिनिटापर्यंतच अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवून हा नारळ असा हा फिरून घेतलेला आहे, म्हणजे शेकून घेतलेला आहे पूर्ण. आता दीड मिनिटं झालेला आहे साधारण, गॅस बंद करून घेऊ. आणि नारळ हा गरम आहे, थोडाफार प्रमाणामध्येच गरम असतो, जास्त गरम नाही होत हा नारळ. तुम्ही पाहू शकतात मी हातात धरून दाखवते. तर पूर्णपणे हा नारळ जो आहे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे, तर असाच त्याला राहू देऊ. आता नारळ हा थंड झालेला आहे. त्यानंतर एखादी जड वस्तू घ्यायची किंवा ठेचणी घ्यायची आणि त्याच्याने अशा प्रकारे अलगद जरी आपण ठोकला तर लगेचच जी करवंटी आहे नारळाची ती लगेच सहज निघत असते आणि जो गोटा आहे तो करवंटीपासून वेगळा झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता नारळामधून गोटा हा किती वेगळा सहज झालेला आहे. नारळाच्या गोट्याला बाहेरचे आपले काळे हात लागले असतील तर तो पुसून घ्यायचा किंवा पाण्याने धुवूनही घेऊ शकतात. मी धुवून घेतलेला आहे. कोरडं झाल्यानंतर सुरी घ्यायची किंवा पील रिमूव्हर घ्यायचा आहे, ज्याने आपण बटाटे वगैरे सोलतो ना ते पील रिमूव्हर घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हा जो ब्राऊन भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. अगदी झटपट सोललं जाते हे नारळ, पटकन अगदी पांढरा शुभ्र असा हा नारळ तयार झालेला आहे. आणि हा जो ब्राऊन भाग निघालेला आहे नारळाचा, तर याचा आपण भाजीमध्ये, मसाली भाजीमध्ये किंवा चटणीमध्ये वापर करू शकतो. आता हा नारळ घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी पुन्हा धुवून घेतलेला आहे नारळाला, म्हणजे पूर्ण पांढरा शुभ्र दुधासारखा आपला हा नारळ दिसत आहे. यामध्ये पाणी आहे, तर अशी चीर द्यायची आहे. थोडंसं कट करून घेते या ठिकाणी मी नारळ.
नारळाच्या आतलं पाणी हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे जे पाणी आहे हे खूप असं पौष्टिक असते, तर आपण एखादी रेसिपीमध्येही या पाण्याचा वापर करून घेऊ शकतो किंवा असंही पिऊ शकतात. पाणी बाजूला ठेवते आणि नारळाचे आपल्याला काप करायचे आहे. तुम्ही पाहू शकतात आतून जसा पांढरा शुभ्र आहे तशाच प्रकारे बाहेरूनही नारळ पांढरा शुभ्र आहे. त्यानंतर नारळाचे आपल्याला अगदी छोटे छोटे हे काप करायचे आहे. अशा प्रकारे संपूर्ण हे नारळाचे आपण काप करून घेऊ. आता पूर्णपणे नारळाचे काप हे तयार झालेले आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये असे हे काप थोडे थोडे टाकायचे आहे, झाकण बंद करायचं आहे आणि मिक्सरला लावून प्लस मोडवरती फिरून घ्यायचं. म्हणजेच मिक्सर चालू बंद चालू बंद केलं का अशा प्रकारे खवलेला किस तयार होत असतो. आहे ना अगदी सोपी आयडिया आहे. किती पांढरा शुभ्र आहे तेही तुम्ही पाहू शकता. तर अशाच प्रकारे संपूर्ण जे नारळाचे काप आहे ना ते मिक्सरला लावून आपण फिरून घेऊ. तर बऱ्याच वेळा नारळ फोडायचं असलं का आपण पुरुष मंडळीची वाट बघत असतो मैत्रिणींनो. पुरुष मंडळी येतात, ते नारळ फोडतात, त्यापासून नंतर आपण नारळ वेगळं करतो म्हणजे खोबरं वेगळं करतो, भरपूर असा वेळ जातो. तर कुणाची वाटही न पाहता अगदी सोपी पद्धत ही वापरून आपण यापासून नारळही फोडू शकतो आणि डेसिकेटेड कोकोनट किंवा खवलेला किसही घरच्या घरी तयार करून घेऊ शकतो. आता हा झालेला आहे भरपूर असा एका नारळापासून खवलेला किस. तर यापासून चटणी किंवा वेगवेगळ्या अशा रेसिपी असतात. आता दिवाळी आहे, दिवाळीमध्ये नारळाची वडी, नारळाचे लाडू, भरपूर अशा वेगवेगळ्या रेसिपी आपण यापासून तयार करून घेऊ शकतो. तर या खवलेल्या किसापासून आपण डेसिकेटेड कोकोनट घरच्या घरी कसा तयार करायचा तेही आपण पाहूया. तुम्ही पाहू शकता पांढरा शुभ्र डेसिकेटेड ही घरी तयार होत असतो. तर हा जो खवलेला किस आहे तो टाकलेला आहे कढईमध्ये आणि गॅसची फ्लेम कमी ते मीडियम ठेवायची आहे. आपल्याला परतून घ्यायचा आहे. असा पूर्णपणे कोरडा होत नाही तोपर्यंत परतत घ्यायचा आहे. आता पूर्णपणे हा अगदी मोकळा मोकळा आणि कोरडा झालेला आहे. साधारण पाच ते सहा मिनिटे लागत असतात कमी ते मीडियम गॅसवरती.
आणि सतत आपल्याला हा परतत घ्यायचा आहे. असा पूर्ण मोकळा मोकळा झाल्यानंतर गॅस करायचा आहे बंद आणि हा जो डेसिकेटेड कोकोनट आहे हा आपल्याला काढून घ्यायचा आहे आता प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता जसं आपण मार्केटमधून आणतो ना डेसिकेटेड कोकोनट, तशाच प्रकारे हा अगदी झटपट घरच्या घरी तयार करून घेऊ शकतात. यापासूनही आपण खोबरावडी, लाडू लाडू वेगवेगळ्या प्रकारचे मोदक, करंजी, भरपूर अशा वेगवेगळे साहित्य तयार करून घेऊ शकतो. तुम्ही पाहू शकता एकदम पांढरा शुभ्र असा हा घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट तयार झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटू नवीन अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.